माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, एकनाथ षष्टीचे गाणे. मनात भरलं पैठण, जाईन म्हणते षष्टीला, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत. मनात भरलं पैठण, जाईन म्हणते षष्टीला, मनात भरलं पैठण, जाईन म्हणते षष्टीला, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत. गोदावरीचे वाळवंट, तिथेच आमचे साधुसंत, गोदावरीचे वाळवंट, तिथेच आमचे साधुसंत. आनंद भरला सोसाट बाई हसत नाचत, आनंद भरला सोसाट बाई हसत नाचत. मनात भरलं पैठण, जाईन म्हणते षष्टीला, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत. नाथाचा दरबार साधू संत भेटी फार, नाथाचा दरबार साधू संत भेटी फार. एकनाथाचा होतो गजर बाई हसत नाचत, एकनाथाचा होतो गजर हसत नाचत. मनात भरलं पैठण, जाईन म्हणते षष्टीला, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत. मनात भरला नाथोबा, मुखात भरला एकोबा, मनात भरला नाथोबा, मुखात भरला एकोबा, डोळ्यात भरली नाचष्टी बाई हसत नाचत, डोळ्यात भरली नाचष्टी हसत नाचत. मनात भरलं पैठण, जाईन म्हणते षष्टीला, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत. आपण सारे जमूया नाथषष्टीला जाऊया, आपण सारे जमूया नाथषष्टीला जाऊया, हरीचा प्रसाद घेऊन बाई हसत नाचत, हरीचा प्रसाद घेऊ बाई हसत नाचत. मनात भरलं पैठण, जाईन म्हणती षष्टीला, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत. अमृतवाणी करो करी, अमृतवाणी खरोखरी, नाथाचे भक्त घरोघरी, नाथाचे भक्त घरोघरी, नाथाचे भजन अमृतापरी हसत शरण जाऊ नाथाला. नाथाचे भजन अमृतापरी शरण जाऊ नाथाला. नाथाचे भजन अमृतापरी शरण जाऊ नाथाला. हस बै हसत नाचत, बै हसत नाचत, मनात भरलं पैठण जाईन मी षष्टीला. मनात भरलं पैठण जाईन म्हणते षष्टीला. नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत, नाथाच्या दर्शनाला बाई हसत नाचत. विठ्ठल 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 विठ्ठल.